शेतकरी मित्रांनो नमस्कार, माझं नाव संजय गाढवे. तुम्हा सगळ्यांना माझा परिचय आहे कृषी उद्योजक भारत या प्रोजेक्टचा संस्थापक म्हणून. कृषी उद्योजक भारत या प्रोजेक्टमध्ये गेले पाच वर्ष आपण शेतकऱ्यांना गाईड केले की बाबा शेती क्षेत्रामधला उत्पादन खर्च कमी कसा करायचा आणि अधिकाधिक उत्पादन कसं घ्यायचं. ह्या व्हिडिओमध्ये आपण काय एकमेकाशी चर्चा करणार आहोत तर अतिशय योग्य पद्धतीनं कांद्याची फुगवणी कशी झाली पाहिजे, कांद्यामध्ये साईज कशी झाली पाहिजे, कांद्यामध्ये ॲक्च्युली शेवटच्या टप्प्यात काय काय अडचणी येतात आणि कुठल्या प्रकारचं नेमकं खत व्यवस्थापन, कुठल्या प्रकारचं नेमकं रोग व्यवस्थापन ह्या काळात आपण करायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला साईज चांगली मिळेल आणि आपला कांदा जो आहे हा फुगेल पण आणि टिकेल पण. कारण उन्हाळा कांदा जनरली हा जो काय आहे तो साठवणुकीसाठीच तयार केला जातो, हे आपल्या सगळ्यांना माहिती. मग मला सांगायचं आहे काय की बाबा कांद्यामध्ये साठ दिवसानंतर सत्तर दिवसानंतर सगळ्यात मोठी समस्या काय येते, शेतकरी फोन काय करतो की दादा मी खूप खत व्यवस्थापन केलेलं आहे पण माझ्या कांद्याची साईजच बनत नाही. मुळात शेतकरी मित्रांनो कांद्याची साईज जी बनते ना तर ती योग्य प्रकारे जर का आपण खत व्यवस्थापन केलेलं असेल तर साईज बनते, योग्य प्रकारचं पाणी व्यवस्थापन आपण केलं असेल तर आपली साईज बनते, योग्य प्रकारे त्या कांद्यामध्ये रोगराईचं व्यवस्थापन केले, पातींमध्ये जो अन्नरस आहे ह्याचे संवर्धन जर आपण व्यवस्थित केलं असेल तर कांद्यामध्ये साईज ही नैसर्गिकरित्या होत असते. सुरुवातीच्या काळामध्ये जर तुम्ही व्यवस्थित पद्धतीनं खत व्यवस्थापन केलेलं असेल तर तुमच्या कांद्याची साईज होण्यासाठी सत्तराव्या दिवशी आणि ऐंशीव्या दिवशी वेगळे प्रयत्न करायची गरज लागत नाही. परंतु आपण जर सुरुवातीच्या काळात चुकलो, बऱ्याच वेळेला आपल्याला अयोग्य अशी माहिती मिळालेली असते, अयोग्य असं मार्गदर्शन मिळालेलं असतं, आपलं पण अज्ञान असतं, कारण बऱ्याच वेळेला आपण कांदा हे पीक बरेचसे नवीन शेतकरी आता विदर्भ मराठवाड्यातले घ्यायला लागलेले आहेत, तर त्याच्यामध्ये त्यांना नेमकी व्यवस्थापन कसं करायचं हे त्यांना माहीत नसतं आणि त्याच्यामुळं नंतर फुगवणीसाठी त्यांना अडचण येते. आणि म्हणून मी तुम्हाला आज हेच कन्फ्युजन दूर करण्यासाठी मी आज तुमच्याशी संवाद साधतो. शेतकरी मित्रांनो समजून घ्या, सुरुवातीच्या काळामध्ये कांद्याला एन पी के हे आपण टाकलं पाहिजे का, तर टाकलं पाहिजे, पण त्याच्यासोबत आपल्याला एम ओ पीसारखं खत टाकलं पाहिजे, त्याच्यासोबत आपल्याला सल्फरयुक्त खत त्याच्यामध्ये टाकलं पाहिजे, त्याच्यासोबत आपल्याला सिलिकॉनयुक्त खत आपल्याला टाकलं पाहिजे. बेसल डोसमध्ये ह्युमिक टाईपमध्ये आपल्याला जे काय पांढरी मुळं संवर्धनासाठी किंवा कार्बनचं पर्सेंटेज वाढवण्यासाठी आपल्याला काही खत व्यवस्थापन केलं पाहिजे. बऱ्याच वेळेला एक कॉम्बिनेशनमध्ये आता बरेचसे शेतकरी वापरतात कांदा स्पेशलमध्ये वेगवेगळे प्रकारचे कॉम्बिनेशन त्याच्यामध्ये येतात, तर असंही काही खत असतं, पण हे सुरुवातीच्या काळात टाकणं गरजेचं आहे, बेसल डोसला टाकणं गरजेचं आहे. आणि काही शेतकरी चाळीस पंचेचाळीस दिवसानंतर ते खत व्यवस्थापन रिपीट करत असतात, पण त्याच्यामध्ये पण माझं म्हणणं असं आहे की आठ एकवीस एकवीस किंवा नऊ चोवीस चोवीस सारखी ग्रेड असेल, एम ओ पी असेल, पॉलिसल्फेटसारखं खत असेल, असं व्यवस्थापन केलं तर चाळीस दिवसानंतर पन्नास दिवसानंतर जास्तीत जास्त उशिरा पंचावन्न दिवसाच्या पुढं मला दाणेदार खत हे कांद्याच्या पिकाला रेकमेंड करावं असं वाटत नाही आणि ते करू पण नाही.
बऱ्याच वेळा शेतकरी मित्रांनो आपल्याला अनेक लोक सांगतात तुमच्या कांद्याला फुगवण होत नाही, मग काय मी करतो एक फवारणी देतो, तुमचा कांदा एकदम बंपर फुगणार आहे. तर ही लोकं तुम्हाला फसवत असतात शेतकरी मित्रांनो. उद्या कुस्तीनं आज तालमीत गेलो आणि मी पैलवान झालो असं कधी होत नसतं. एका फवारणीमध्ये कधीच तुमचा कांद्याचे बंपर फुगवण होणार नाही. निश्चितपणे थोडाफार फरक हा पडू शकतो, परंतु कांद्याच्या फुगवणीसाठी अगोदरच्या दिवसापासून पहिल्या दिवसापासून केलेलं नियोजन, मग तुमचं बी त्याचं ला जे निवड असेल, त्याच्यानंतर रोपाची निवड असेल, ती किती दिवसात रोप लावलं पाहिजे. तुम्हाला माहिती आहे का शेतकरी मित्रांनो, रोप जास्ती दिवसाचं सुद्धा लावलं तरी फुगवण होत नाही, कमी दिवसाचं रोप लावलं तरी फुगवण होत नाही. योग्य वेळेचं रोप असेल, योग्य वयाचं रोप असेल तर तुमचा कांदा भविष्यात जाऊन फुगणार आहे. नाही तर तुमच्या कांद्यामध्ये सगळ्यात मोठी अडचण काय होते माहिती आहे का, कांदा जेव्हा आपण काढतो ना तेव्हा चार प्रकारचे कांदे आपल्याला दिसत असतात. पहिला चिंगळी कांदा असतो, दुसरा गोलटी कांदा असतो, तिसरा जो असतो तो मीडियम कांदा असतो आणि चौथा जो असतो ना तो बंपर कांदा असतो, ज्याला आपण गोळाचा कांदा म्हणतो. तर हे चार प्रकारचे कांद्याच्या ग्रेडिंग ज्या असतात ना, तर ह्या तुमच्या पहिल्या दिवसापासून तुमचे कांद्यामधले जे नियोजन असतं ना त्याच्यानुसार होत असतात. आणि ज्या प्लॉटमध्ये मीडियम कांदा आणि बंपर कांदा जर का जास्तीत जास्त प्रमाणात असेल तर तुमच्या कांद्यामध्ये चिंगळे आणि मीडियम कांद्याचं प्रमाण तुम्ही कमी राखण्यामध्ये यशस्वी झाले आणि मध्यम आणि बंपर कांद्याचं प्रमाण वाढवण्यामध्ये यशस्वी झाले तर जवळपास शंभर गोण्या उत्पादनामध्ये फरक पडू शकतो शेतकरी शेतकरी मित्रांनो. आणि म्हणून सुरुवातीच्या काळापासून तुम्ही खत व्यवस्थापनावर लक्ष द्या. आणि ठीक आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्लॉट आज साठ सत्तर ऐंशी दिवसाच्या पुढे गेलेले आहेत. सुरुवातीचं नियोजन चुकलेलं असेल तर तुम्हाला फॉस्फरस पोटॅश देत असताना सुद्धा तुम्ही ऑर्गॅनिक ग्रेडचा द्या. तुमच्या कांद्यामध्ये पोटॅश जर द्यायचा असेल हा सुद्धा तुम्ही ऑर्गॅनिक ग्रेडचा द्या. आपण कांद्यामध्ये जे व्यवस्थापन करतोय याच्यामध्ये भ्रामक संकल्पनेपेक्षा योग्य मार्ग माहिती आणि योग्य मार्गदर्शन हे जर तुम्ही घेतलं तर निश्चितपणे खर्च तुमचा आहे, उत्पादन पण तुम्हालाच येणार आहे. मग आपण योग्य माहिती आणि योग्य व्यवस्थापन जर घेऊन जर काम केलं ना, निश्चितपणे तुमच्या कांद्यामध्ये खूप चांगलं उत्पादन येऊ शकतं. मी तुम्हाला आज सांगतो ना की खूप चांगलं उत्पादन येऊ शकतं. आजच्या घडीला मधल्या काळामध्ये सुद्धा आपण बऱ्याच वेळा असं म्हणतो की बाबा चला आपण चाळीस पन्नास दिवसाच्या काळामध्ये खतं टाकून झालीत, नंतर काय टेन्शन नाही, राम भरोसे आपलं काम चाललंय, असं नाही आहे. खरा काळ जो आहे ना कांद्यामध्ये, मी कांद्याचं वय सांगतो ना की एक ते साठ दिवस हे कांद्याचं जे वय आहे ना हा एक टप्पा आहे आणि साठ ते एकशे वीस दिवस हे वय आहे ना हा एक टप्पा आहे. या दोन टप्प्यामधला फरक काय आहे, तर पहिले एक ते साठ दिवसामध्ये कांद्यामध्ये आपल्याला कांद्याचा बांधाबुंदा बनवून घ्यायचा आहे, कांद्यामध्ये पांढरी मुळं बनवून घ्यायची आहेत, कांद्यामध्ये पाथी बनवून घ्यायच्यात, कांद्याची माड जाड करायची आहे, कांद्याच्या पाथींमध्ये योग्य अन्नरस तयार तयार करून घ्यायचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो साठ दिवसानंतर आपल्याला काय करायचं असेल तर त्याच पाथी ज्या आहेत त्या साईज मोठी करायची आहे, त्याच्यामध्ये अन्नरस भरून घ्यायचा आहे, माना जाड करायचे आहेत आणि त्याच्यानंतर कांद्याच्या साईजमध्ये आपल्याला वाढ करण्यासाठी काम करायचे. याच्यासाठी केला होता अट्टा. असं कांद्याची साईज जर आपल्याला बनवायची असेल ना तर आपल्या साठ दिवसानंतरचं नियोजन अतिशय महत्त्वाचं आहे, मी तुम्हाला आता सांगतो. आणि हे नियोजन करत असताना शास्त्रशुद्ध पद्धतीने नियोजन जर केलं तर शंभर टक्के तुमच्या कांद्यामध्ये चांगल्यात चांगलं उत्पादन तुम्हाला घ्यायला कुठलीच अडचण येणार नाही. आणि म्हणून साठ दिवसानंतर तुम्ही काय केलं पाहिजे तर अगोदरची जी काही खतं आहेत जो खताचा बेसल डोस तुम्ही टाकलेला आहे हा बेसल डोस योग्य माहितगार माणसाकडूनच माहिती करून शेताला टाका. जो काय बेसल डोस आहे हा बेसल डोस आपटेक व्यवस्थित झाला आहे का नाही हे तुमच्या कांद्याची मान जर बनलेली नसेल तर बेसल डोस आपटेक झालेला नाही, कांद्याच्या पातीला फुटवा झालेला नसेल तर बेसल डोस आपटेक झालेला नाही, कांद्याचं योग्य पद्धतीने पिकामध्ये एक चांगल्या पद्धतीचा ऑरा डेव्हलप झालेला नसेल, स्वरूप डेव्हलप झालेलं नसेल तर तो बेसल डोस आपटेक झालेला नाही. मग तिथं पी एचवर काम केलं पाहिजे, जमिनीच्या कार्बनवर काम केलं पाहिजे. आणि निश्चितपणे शेतकरी मित्रांनो ह्या गोष्टीवर जर तुम्ही काम केलं तर तुमच्या कांद्यामध्ये अगोदर टाकलेला डोस तुमचा अपटेक झाला हे आपल्याला कळणार आहे. आणि नाहीच झाला असेल तर मग एमर्जन्सीची ट्रीटमेंट म्हणून वॉटर सोल्युबल खतं वापरायची. तरीसुद्धा वॉटर सोल्युबल खतं वापरताना आपण एक काळजी घेतली पाहिजे. आपल्याला जर ऑर्गॅनिक ग्रेड झिरो बावन्न चौतीसची मिळाली तर ती वापरली पाहिजे, झिरो झिरो पन्नासची मिळाली तर ती वापरली पाहिजे. ऑर्गॅनिक जास्तीत जास्त वापरलं तर या उष्णतेमध्ये तुमच्या कांद्याच्या प्लॉटला पाथींचं संवर्धन होणार आहे, पाथी पिवळा पडणार नाही आहेत. वातावरण जर बदललं ना, आता बघा वरती ढगाळ वातावरण आहे आणि ढगाळ वातावरणामध्ये जर तुम्ही वॉटर सोल्युबल ग्रेडचा मारा जर त्याला करत राहिला तर वॉटर सोल्युबलमुळं काय होणार आहे, तुम्हाला कांदा चांगला दिसणार आहे, पण ज्या वेळेला वातावरण चॅलेंजिंग बनेल त्या दिवशी तुमचा कांदा जो आहे ना हा रोगाला लवकर बळी पडणार आहे. आणि ऐंशी नव्वद दिवसापर्यंत पाथींमध्ये अन्नरस टिकला ना तर तेच कांदे बंपर साईजला जाणार आहे, कारण तोच अन्नरस खाली आपल्याला घ्यायचा आहे. म्हणून ठीक आहे, जोपर्यंत तुम्हाला विद्राव्य खताचा वापर टाळता येतोय तोपर्यंत विद्राव्य खताचा वापर टाळा. आता आपण या ठिकाणी जर पाहिलं ते सगळे कांदे आपण आता ह्या ठिकाणी बघतोय की अतिशय सुंदर पद्धतीची फुगवण या कांद्यांमध्ये आहे आणि याच्यामध्ये अजिबात विद्राव्य खताचा वापर झालेला नाही. आणि जर हा विद्राव्य खताचा वापर झालेला नसेल आणि तरी एवढी चांगली फुगवण येत असेल तर काय केलंय, तर सुरुवातीच्या काळापासून आम्ही खत व्यवस्थापन याला चांगलं दिलेलं आहे, योग्य प्रकारचा बेसल डोस दिलेला आहे, योग्य प्रकारचा दुसरा डोस दिलेला आहे आणि अतिशय योग्य पद्धतीने अन्नद्रव्य व्यवस्थापन, अन्न खताचं काय जे काही अपटेक करायचे याच्यामध्ये पी एच कंट्रोल केलेला असेल, कॅटनायन प्रोसेसमध्ये कार्बनचं प्रमाण जमिनीत वाढवण्याचं काम असेल, हे झाल्यामुळं हा जो काही कांदा आहे हा फुगवणीकडे आलेला आहे, अजूनही त्याची फुगवण चांगल्या पद्धतीने ही होऊन शेतकऱ्याला चांगली साईज मिळणार आहे आणि हा कांदा चाळीमध्ये भरण्यासाठी अतिशय उत्तम, हा कधीच सडणार नाही. आणि म्हणून मला तुम्हाला शेतकरी मित्रांनो या ठिकाणी काय सांगायचं आहे की नैसर्गिकरित्या कांद्याच्या फु फुगवणीकडे लक्ष द्या, उन्हाळ्यामध्ये ते जास्त गरजेचं आहे. अगोदरचं खत नियोजन चुकलं आहे, मग आता तुम्हाला हाय या प्लॉटला जर साईजवर आणायचं असेल तर वॉटर सोल्युबलशिवाय पर्याय नाही का, तर शंभर टक्के पर्याय शेतकरी मित्रांनो. हा पण विषय समजून घ्या की जर तुम्हाला इथे याच्यामध्ये फॉस्फरसच द्यायचा आहे, पोटॅशच द्यायचं आहे, साठ दिवसानंतर पोटॅशयुक्त खताचा अधिक अधिक वापर केल्याने फुगवण होणार आहे. मग तो फक्त वॉटर सोल्युबल ग्रेडचाच द्यायला पाहिजे अशी काही गरज नाही आहे. त्याच्यामध्ये सुद्धा ऑर्गॅनिक ग्रेडचे पोटॅश उपलब्ध आहेत, ऑर्गॅनिक ग्रेडचे फॉस्फरस उपलब्ध आहेत. योग्य पद्धतीने त्याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत नाही हा विषय. आणि ज्यांना कोणाला याच्याबद्दल माहिती पाहिजे असेल तर मला निश्चितपणे फोन करा, मी तुम्हाला ऑर्गॅनिक ग्रेडमधले पोटॅश कसे उपलब्ध होतील, ऑर्गॅनिक ग्रेडचा फॉस्फरस कसा उपलब्ध होईल याच्याविषयी निश्चित मार्गदर्शन करेल.
शेतकरी मित्रांनो समजून घ्या, अजूनही सांगतो, कांदा सा चाळीमध्ये जर साठवायचाच असेल तर वॉटर सोल्युबल ग्रेडचा अतिशय कमी वापर करा आणि ज्या ठिकाणी अजिबात पर्याय नाही आहे त्या ठिकाणी तुम्ही वॉटर सोल्युबल ग्रेडचा वापर करा. परंतु उष्णतेचा जर कर पाहिला तर वॉटर सोल्युबल खतं तुमच्या कांद्यामध्ये टिकवण क्षमतेमध्ये सगळ्यात मोठी अडचण आणणार आहेत. शेतकरी मित्रांनो समजून घ्या, मी जे तुम्हाला सांगतोय ते समजून घ्या, भ्रामक कल्पनांच्या पाठीमागं जाऊ नका. एका फुगवणी एका फवारणीमध्ये कांद्याची फुगवण, अरे उद्या कुस्ती आहे आणि आज तुम्ही तालमीत जायला निघाले, असं कधी होत नसतं. पहिलवान तसं तयारच होत नाही, तूप खाल्ल्यावर रूप येत नसते. त्यासाठी जी तयारी लागते ना ती पहिल्या दिवसापासून लागते, घासावी लागते तालमीत जाऊन. आणि तेच सांगतो मी, सुरुवातीच्या काळापासून तुमचं खत व्यवस्थापन पाहिजे आणि ते जर योग्य असेल, ते जर चांगलं असेल तर कांदा नैसर्गिकरित्या फुगणार आहे आणि कांद्याची नैसर्गिकरित्या जर फुगवण झाली तर तोच कांदा चाळीमध्ये टिकणार आहे. आणि म्हणून भ भर हसा द्या की अगोदरच्या खताचा डोस जो आहे ना हा डोस जास्तीत जास्त अपटेक झाला पाहिजे आणि तो अपटेक नाही झाला तर तुम्हाला खताची गरज लागणार आहे वॉटर सोल्युबलची. बावन्न चौतीस नंतर लागेल, झिरो झिरो पन्नास लागेल. आणि जर हिची गरज लागत असेल तर मग अगोदरचे डोस आपण कशासाठी दिले हा प्रश्न आपल्या मनालाही विचारला पाहिजे. आणि म्हणून शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, अगोदर जी खतं दिलीत त्याचा अपटेक कसा होईल याच्यावर काम करा आणि तो जर अपटेक नाही झाला तर निश्चितपणे तुम्हाला एमर्जन्सी ट्रीटमेंट करावं लागेल आणि त्या काळामध्ये तुम्हाला वॉटर सोल्युबल वापरायला लागतील. परंतु ती वॉटर सोल्युबल न वापरता ऑर्गॅनिक ग्रेड बावन्न चौतीसच्या वापरा, झिरो झिरो पन्नासच्या वापरा. तुम्हाला जर कोणी माहितीच नाही दिली तर मला फोन करा, स्क्रीनवर मी नंबर देतो, मी तुम्हाला सांगतो. जर कांदा चाळीमध्ये टिकवायचा असेल तर आताचा कांदा जो उन्हाळ्याचा कांदा आहे हा आपल्याला टिकवण्यासाठीच, आपण साठवण्यासाठीच पिकवत असतो. कारण आता आपल्याला लगेच लगेच एमर्जन्सीमध्ये बाजारभाव मिळत नसतील तर आपल्याला ते साठवणूकच करायला लागणार आहे. आणि म्हणून साठ पासष्ट दिवसानंतर झिरो बावन्न चौतीस एक एक ते दोन वेळा कांद्याला दिलं गेलं पाहिजे, दोन वेळा तरी दिलं पाहिजे. साठ ते सत्तराव्या दिवसापर्यंत तुम्हाला कॅल्शियम द्यायचं आहे. कॅल्शियम तुमच्या पेशींमध्ये लवचिकता आणेल, तुमचं बोरांची उपलब्धता वाढवण्यासाठीचा रोल आहे. एक साधारणपणे मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची एक फवारणी सुचवतो आहे आणि ही महत्त्वाची फवारणी करायची तुम्हाला कांद्याच्या शेवटच्या पाण्याला किंवा सेकंड लास्ट पाण्यामध्ये. बोरॉन झिरो झिरो पन्नास तुम्हाला ऑर्गॅनिक ग्रेड मिळेल तर ऑर्गॅनिक ग्रेड, नाही तर वॉटर सोल्युबल शेवटच्या पाण्याला, अडचण नाही, द्या. त्याच्यानंतर पातीचं संवर्धन करणं किंवा करपा येणं हा प्रकार नसतो. शेवटच्या पाण्याला शंभर ग्रॅम झिरो झिरो पन्नास, तुमच्या कांद्याला बोरॉन एक साधारणपणे पंचवीस ते पस्तीस ग्रॅम, प वीस ते पंचवीस तीस ग्रॅमपर्यंत आणि लुना एक्सपिरियन्स नावाचं एक बुरशीनाशक, हे सगळं एकत्रित करून कांद्याला एक फवारणी करा. शेवटच्या पाण्याला केली तर अतिशय उत्तम किंवा त्याच्या आदल्या पाण्याला केली तर अतिशय उत्तम. कांद्यामध्ये बुरशी नाही येणार. तुमची पात जी आहे ना ती एक आत अतिशय चांगल्या पद्धतीनं तुमच्या चा रस आहे तो मुळाकडं नेण्यासाठी कांद्याकडे नेण्यासाठी या फवारणीचा अतिशय चांगला फायदा होईल. मी तुम्हाला अजून एक टीप महत्त्वाची देतोय शेतकरी मित्रांनो. बरेचसे शेतकरी कांद्याच्या पाती हिरव्यागार असतात आणि शेवटपर्यंत कांद्यामध्ये ना ती पात हिरवी राहते आणि ती पात उतरवण्यासाठी पी जी आरचा वापर करतात. वेगवेगळे पी जी आर मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, मी त्यांची नावं घेत नाही, मी त्यांच्या विरोधात पण नाही, परंतु उन्हाळ कांद्याला पी जी आर मारून त्याची पात खाली उतरवणं ही गोष्ट जी करताना तुम्ही, तर ही माझ्या मते चुकीची आहे. कारण पी जी आर वापरून पात खाली उतरवली तर ते कांदेसुद्धा चाळीमध्ये टिकण्याची शक्यता कमी असते. अनेक शेतकऱ्यांचा अनुभव आहे की बाबा आम्ही पात उतरवली गेल्या वर्षी आणि तो कांदा जास्ती काळ टिकला नाही. मला सांगा ना तुम्ही, पान कांद्याची पात जी आहे ना ती हिरवीगार आहे मान्य, मग ती हिरवीगार आहे ना नव्वद दिवसानंतर पंच्याण्णव दिवसानंतर सुद्धा काही काही प्लॉटमध्ये एकदम हिरवी हिरवीगार दिसते. मग आपण त्यावेळेला काय करतो, पाणी तोडतो. नव्वद दिवसानंतर पंच्याण्णव दिवसानंतर पाणी तोडतो, हरकतच नाही ना. मग अशा वेळेला उष्णता इतकी आहे की आपोआप ते सगळं पाणी तोडल्यानंतर ती पात लूज पडणार आहे आणि ती रिव्हर्स होणार आहे. त्याला वेगळ्या पद्धतीनं फवारे मारायची गरज नाही ना, तिला नैसर्गिकरित्या उतरू द्या ना. तुम्हाला कुठली घाई आहे? याच्यानंतर तुम्हाला कांदा मार्केटमध्ये न्यायची घाई नाही, तुम्हाला साठवायचंच आहे. मग कशासाठी तुम्ही ते पी जी आर मारून पात उतरिता? जाऊ दे ना नॅचरली खाली, काही अडचण नाही आहे. आणि ती पात नैसर्गिकरित्या खाली जर नेली तर त्याची साईज पण चांगली होणार आहे. कांदा काढल्यानंतर जो कांदा आहे ना तो तुमच्या शेतामध्येच त्याच्या कांद्याचा जो कांदा आहे तो अगोदरच्या कांद्याच्या पाथीनं व्यवस्थितरित्या झाकून ठेवला पाहिजे. दोन ते तीन दिवस ते निश्चितपणे ते जर ठेवला तर तो रस अजूनही त्याच्यामध्ये उतरून कांद्याची साईज वाढणार आहे. आणि तोच कांदा नंतरच्या काळामध्ये काटून छाटणी करून तो शेतामध्ये साठवा. साधारणपणे पंधरा दिवसापेक्षा जास्तीचा काळ तो कांद्याच्या पाथींचं आवरण करून तो जर का जमिनीमध्ये ठेवला तुमच्या आहे त्या जमिनीमध्ये आणि त्याच्यानंतर चाळीमध्ये भरायचं नियोजन केलं तर निश्चितपणे कांद्याची टिकवण क्षमता वाढणार आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या गोष्टी तुम्हाला सांगणं गरजेचं होतं आणि सांगितल्यामुळं तुमचं जर का खर्च वाचून तुमचं उत्पादन वाढणार असेल तर निश्चितपणे मला कृषी उद्योजक भारतचा संस्थापक या नात्याने निश्चितपणे याचा आनंद होईल. आणि म्हणूनच मी तुम्हाला ह्या गोष्टीसाठी हा व्हिडिओ बनवून हे मार्गदर्शन करतोय. याच्यामधला चांगला भाग आपण घ्यावा, अनावश्यक भाग आपण नाही घेतला तरी चालेल, पण तुमचा उत्पादन खर्च कमी करून उत्पन्न वाढवण्यासाठी आम्ही निश्चितपणे तुमच्यासोबत आहोत. याच्यानंतर आपण आता कांदा पिकावरून आपण ऊस पीक म्हणा किंवा टोमॅटो पीक म्हणा किंवा अशा वेगवेगळ्या पिकांवरती मार्गदर्शनाची सिरीज सुरू करतोय. येणाऱ्या काळामध्ये आपल्या याच्यानंतर एक व्हिडिओ मी तुम्हाला देतोय की शेती कशी टिकवायची, माती कशी टिकवायची आणि त्यातून अधिक अधिक उत्पादन कसं घ्यायचं. जे फु पिकांना फुलं येतात, फळं येतात, अशा पिकांचं संवर्धन करण्यासाठी एक साधारणपणे तीस पस्तीस मिनिटाचा एक चांगला मोठा व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे आणि तो व्हिडिओ याच्यानंतर एक पाच सहा दिवसात येणार आहे, तो तुम्ही बघा. शेती कमीत कमी खर्चात गॅरंटेड कशी चांगली पिकवायची हे मार्गदर्शन याच्यामध्ये असणार आहे. त्याच्यामुळे वाट बघा पुढच्या व्हिडिओची. निश्चितपणे आम्ही तुमच्या सोबत आहोत तुमच्या शेतातलं उत्पादन खर्च कमी करून उत्पन्न वाढवण्यासाठी. नमस्कार.